ज्याचा बैल मेला विजय मानेचा, त्याला मी एकही दिवस सोडून लांब गेलो नाही.
ज्यावेळी मला फोटो व्हिडिओ मिळाले नव्हते त्यावेळी मम्मी, पप्पा, भैया यांना सगळ्यांना फोटो व्हिडिओ मिळून त्यांनी स्टेटस पण ठेवला होता.
ह्याच्यात आहे.
टीव्हीला बघते तू मोबाईलमध्ये, त्याशनी आधी आपली आधी त्याशनी माहीत पडते.
माझ्यापेक्षा जादाच माहेरून त्यांना पाठिंबा आहे.
लय एक नंबर मध्ये खेळायला लय भारी होता. जथं जाईल तिथं जिंकूनच यायचा.
पण त्यावेळेसच माझं नेट संपलं आणि परत माझ्या एका मैत्रिणीला फोन केला आणि ती म्हटली की नाही बसलेली तुमची गाडी. मग मी बघायचंच सोडून दिलं.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे आणि आपण आलेलो सुरुले या गावात आणि सुरुले या गावात हिंदकेसरी बारीक ड्रायव्हर यांचे आई आणि वडील आपल्यासमोर आहेत, तर त्यांची आज आपण मुलाखत घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं काय?
नाव सांग.
शिवाजी बाप्पू गायकवाड.
आणि आपल्या मुलानं हिंदकेसरी मैदानाचा किताब घेतलाय, प्रथम क्रमांक. काय सांगाल, आनंद कसा आहे तुम्हाला?
आनंद झालाय म्हणायचं.
हा.
आनंद कसा आहे पोराचा?
चांगला आहे.
मावशी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल का पोरानं आज एक नंबर
पोरग्यानं एक नंबर केला, चांगला आनंद आहे आम्हानी.
तुम्हाला कधी कळलेलं का काय?
आम्हानी कळालं ती घरात मोबाईलला बाजारात गेलो, बाजारात गेलो माणसं सांगायला लागली की आज पोरग्यानं गुलालात आहे पोरग.
आणि म्हणजे
आनंद आहे आम्हाला चांगला.
त्या दिवशी तुमच्या सुरुलचा आठवडी बाजार होता का?
हा आठवडी बाजार होता आमचा.
मग त्यानंतर मग बाजारात अख्ख्या दंगाच केला मग.
दंगाच झाला आता. घरात आल्यावर सूनबाईने सांगितलं होतं आधी.
काय म्हणजे पण बाजारात असताना काय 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 म्हणत होती माणसं तुम्हाला?
काय माणसं म्हणत होती ती, आज पोरग तुमचं सारखं गुलालातच आहे, मोबाईल आले, टीव्हीला आले, एक नंबर केला.
म्हणजे काय अभिमान वाटला का काय काय?
अभिमान वाटला, चांगलं वाटलं.
पण कधी असं मैदानात वाटलं का बाबा जाऊ नको बाबा मला तुझी काळजी वाट?
नाही जाऊ नको, आम्ही माप म्हणणार हो. मी कधी लागला हाता पायाला तर बोलणार नाही, काय नाही. ती तो दडवून ठेवणार हात पाय, इथं नाही मला काय लागलेलं नाही, तिथं काय मला लागलेलं नाही.
आणि मग चुकून कळतच आईचं तुमचं काय, आईच्या काळजाला किती जरी काहीतरी केलं तरी कळतच.
चुकून कळतं. हा कळतच हो, जरा काय लागलेलं किंवा काय झालेलं विचार तर ते दडवणार हो. नाही मला लागलेलं नाही, मी ही झालू या, ती काय सांगतच नव्हता.
पण आता पोराचंच नाव अख्ख्या
पोराचं नाव झालं पण पाहुणं पै म्हणायची मला आम्हाला नको हे करू, पोराला करून देऊ, पण ती मला ऐकत नाही म्हणायचं. मग काय करायचं, तो मोरा गेला की आपण ही जनावरं शेती बाती सारं बघायचं.
बार अगदी दूध ह्याच्यापासनं दारा बिरा सगळं सगळं.
हा दारा बिरा सारी जनावरची वैरण काढी, सारं शेती बिती बांगलाय सारं करायचं आपण. आता काय ऐकत नाही म्हटल्यावर जाऊन देतं. मग मग तिने विचारलं आज कुठे गेला, अहो मला काय सांगू जातोय का, जाणारच तो रोज मैदानाला जातो या.
ऐकत नाही, मग काय करायचं? तो का आपल्याला सांगून जाणार आहे का मी आता निघालो? गाडीत बसलं तरी ती म्हणणार घरात आमच्या काय सांगू नका, कारण का मला आई वडिलांनी आमच्या ती पास नाही.
बघायला लागतोय घरला.
पास नाही.
पास नाही लागलं सवारलं तर ती म्हणणार की सांगू नका कुणाला. लागलं तरी बी दुसऱ्या माणसांना नाही सांगायचं की मला लागलं याच काय सांगू नका घरात.
आणि मग तुम्ही माळवं विकत होता, माळवं पण लगेच संपले असतील, म्हणजे हे झाले असतील.
माळव जर बाजार आठवड्यात असतो हो.
हा.
मग तिथं लागली की माणसं.
पण आपल्याला पण हे असतं की बाबा आज म्हणजे किती राहतंय काय राहतंय, पण त्या दिवशी तुमची सगळी माळवं पण लवकर संपली असतील.
हा, माळव संपलं, समजा संपलं, परत घरात आलं तर सुनबाईने सांगितलं असं असं बारीक ड्रायव्हर गुलालात बसलं.
सिमी बघितलं वहिनींनी तुम्हाला सांगितलं असेल, पण त्याच्या आधी तुम्हाला डेअरीवाला पण येऊन काहीतरी बोलायला,
हा, सांगितलं. डेअरीवाले बोलते ती, परत पुन्हा गावातली माणसं माळवं घेताना, पुन्हा ऊसाचं वाडं घेतो फडातली माणसं ही अशी सांगायला लागली हो येताना घरला ती की बारीक ड्रायव्हर आज गुलालात आहे बघा, पोराने एक नंबर केला.
डेअरीवाले बी म्हणले आज डेअरीला दूध काही येणार नाही,
हा, नाही येणार नाही, कारण का हा टीव्हीला बघते तो मोबाईलमध्ये, त्याशनी आधी आपली आधी त्याशनी माहीत पडते.
बारीक ड्रायव्हर तिकडे ह्याच्यात आहे. कसं म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे कसं बघताय आता म्हणजे तुम्ही आता विरोध करत होता म्हणजे, पण आता थोडस त्याच्या बाबतीत हे ठेवलं असेल की बाबा आता आपल्या पोराचं नाव आपल्या अख्ख्या महाराष्ट्राभर ना,
होय, आम्ही रोजच करतो का झालंय महाराष्ट्रात. पण शेवटी कसं आहे, बैलाच्या छत्रात काय लागलं सवारलं तर किती वाटतेच की खर्चटणार कुठं, गाडी पळ कुठं नाही.
काय आहे एक टाईम वाटतं कोण बंद नाही.
पुन्हा तालमीतला नाद आम्ही परत बंद केला. पोरगं आमचं हे झाल्या वारल्यावर आम्ही बंद केला तो नाद. लय एक नंबरमध्ये खेळायला लय भारी होता, जथं जाईल तिथं जिंकूनच यायचा.
म्हणजे कुठले जरी कुठले बी क्षेत्र टाका बाबा, कुस्तीत टाका, जुदेत टाका, शेतीत टाका,
कुठले हा शेतीत टाका, कुठल्या बी ह्याच्यात टाका त्याला.
आणि आता शर्यती क्षेत्रात म्हणजे कुठं जाईल तिथं तुमचं हे
हा, होय. आधी पहिली मुंबईसनी एक गाडी आणली, बेत बेत मला भ्या वाटायचं मागे येईपर्यंत. परत दुसरी घेतला छोटा ती जुना त्यानं. परत आता तो चांगला शिकायला लागला तर आपली काळजी मिटली, तरी पण तो घरात येईपर्यंत आपला आणि हायच की पोर घरात येईपर्यंत दगदग हाय जीवाला असते.
म्हणजे आता तुम्ही जरी आता सुरूला बाजारपेठेत गेला किंवा काय, आता तुम्हाला गायकवाड मावशी किंवा काय कोणतरी काहीतरी वेगळ्या नावानं हाक मारत असेल, आणि आता म्हणजे आता जरी तुम्ही आता सुरूलच्या बाजारात गेला, आता काय म्हणणार, बारीक हिंद केसरी बारीक ड्रायव्हरच्या आई आल्या, आता ही वेगळी ओळख निर्माण होणार आहे तुमची, काय सांगाल?
हा, होय होय बोलते ती. हा, होय, पोरग्यानं नाव केलं हिंदी केसरी. होय, वेगळी ओळख निर्माण.
म्हणजे वेगळे, म्हणजे आता पोराच्या नावानं तुम्हाला ओळखलं जाणार आहे.
ओळखलं जाणं होय.
म्हणजे आधी तुम्हाला तुमच्या मिस्टरांना म्हणा किंवा गायकवाडांची सून असं किंवा काय असं ओळखलं जात होतं.
हा होय, ओळखलं जात. ही अशी कोंड कोंड आणत आणि तो पळवायला लागला हो, बारकी कोंड आणत आणत त्यातनं ती गाड्या पळवायला लागला.
आता म्हणजे हा
गाड्या पळवीत पळवीत त्याला बाहेरचं फोन यायला लागलं की मोर्चा ह्याला गाडी आज गाडी पळवायची आहे या ड्रायव्हर.
पुढच्या
मग ती आम्ही उठायच्या आधीच ती निघून गेलेला असणार. ती काय आम्ही कावल म्हणून आपलं त्याचा ते आंघोळ पाणी धार काढून आवरून जाणार कुटी करून. मग त्या माने
म्हणजे तुम्हाला मैदानात जायचं असलं तरी घरच्यांना म्हणजे तुम्हाला त्रास न बिना काय त्रास न देता हे करा.
मग तेच की आता आपण इळभर काम करणार, तो पण म्हणणार कशाला उठवा आपलं आपण आवरून जाऊ.
म्हणजे म्हणजे तिकडं जरी गेलं तरी घरच्यांना काय त्रास नको.
नको म्हणजे ताप हो, इळभर काम करणार आणि आपण सकाळपासून उठवणार, त्याचं ते आवरून सारं जात.
म्हणजे सगळे गोट्यातली देखभाल वगैरे बघून सगळं सगळं हे करून आड्यात.
हा सारं करून छान चारून करून ते जात.
म्हणजे जेव्हा उठून बघितल्यावरच कळणार की बाबा आपलं पोरगं अड्ड्यावर गेलंय.
गेले नाही तशी जागी असणार की, पण कटाळ्यानं उठणार नाही हो, तो निघालाय करलाय. एखादा उठणार एखादा नाही उठणार मी असं. पण ते दाराबिरा काढून त्याचं त्यावरून कुटी करून सारं जात होता बैला चारून.
आणि आता तुमची हिंदकेसरी बारीक ड्रायव्हर यांची आई म्हणून ओळख झाली, त्याबद्दल सांगा आता.
हा होय,
म्हणजे आता पोराच्या नावानं तुम्हाला ओळखलं जाणार आहे सुरुल किंवा
ओळखलं जाणार की आम्हाला. होय, आता काय ते नाव झालंच की हो पाहुण्या पैतनी. आपण ते पाहुण्यांचं फोन येते त्यांच्याकडेच असते, मी नाही उचलत, पोराकडे असते ती सुनबाईकडे
पाहुण्यांचं किती फोन आलं काल? म्हणजे बाकीचे पाहुणे वगैरे फोन म्हणजे तुमचे भाऊ बाकीचे वगैरे काय म्हणले काय?
करते ती की, करते फोन. काय आता पोरग्यानं नाव केलंय ती कळतंय सारं आता.
धन्यवाद मावशी. बारीक ड्रायव्हर ओळख करून द्या आता सगळ्यांची.
ही माझी मिसेस पार्वती दत्तात्रय गायकवाड.
आणि हिचं नाव काय?
त्याचं नाव श्रेया दत्तात्रय गायकवाड. ही माझी मुलगी श्रेया दत्तात्रय गायकवाड.
वहिनी काय सांगाल, काय वाटलेलं एक नंबर करताना काय?
वाटलंच नव्हतं की एक नंबर करतील, कारण ज्या प्रत्येक वेळी तर म्हणजे हे असं पहिल्यांदाच इतका मोठा हे झालंय की हिंद केसरी झालेत. त्यामुळं पहिल्यांदा बघितलं आणि बघितल्यानंतर म्हणजे ऑनलाईन बघत होते मी लाईव्ह, पण त्यावेळी तर काय असं नव्हतं वाटत की येईल कोणता तर नंबर. आणि नंतर काय कुठला वेगळाच आला, म्हणजे सगळं बघताना एक नंबरच्या फाटीवरचा आलाय हे कळलं मला. म्हणजे तिथं कोण होतं, कोण ड्रायव्हर आहेत हे काय माहीत नव्हतं. पण त्यावेळेसच माझं नेट संपलं आणि परत माझ्या एका मैत्रिणीला फोन केला आणि ती म्हटली की नाही बसलेली तुमची गाडी. मग मी बघायचंच सोडून दिलं. त्यामुळं काय परत म्हटलं आता काय कधी कळेल त्यावेळी कळेल.
मग त्यानंतर आता कळलं तुम्हाला, मग काय प्रतिक्रिया काय होती तुमची?
आनंद वाटला, परत त्यांच्यावर अभिमान वाटला. इतकं मोठं काम केलं त्यामुळं अभिमान आहे. ते ज्यावेळी जातात तर ते सगळं त्यांचं ते करून जातात.
पण काळजी वगैरे काय वाटते त्या हिशोबाने तुम्ही?
हो, काळजी वाटते त्यावेळी मग सांगायचं पाठीमागनं मेसेज करून किंवा कॉल करून की काय तर खावा किंवा शिस्तीत चालवा, ते हाताला हे घाला ते घाला, पायाचं म्हणजे आता त्यांचं पाय वगैरे ते दुखतं, मग त्याची काळजी घ्या, फक्त हे सांगायचं.
नक्कीच ज्यांना कोणाला म्हणजे ज्या ड्रायव्हर असतात त्यांच्या पत्नीला जे काळजी वाटते ते असतेच.
हो.
पण काल असं थोडं अभिमान वाटला असेल की बाबा आपल्या आपल्या मिस्टरांनी आपला एक नंबर केलाय काय?
हा, अभिमान वाटला. म्हणजे सगळे विचारायला लागले की हे तुमचे मिस्टर आहेत का, परत हे आम्हाला माहीत नव्हतं की तेच तुझे मिस्टर आहेत, फक्त माहीत होतं की ते ड्रायव्हर आहेत. त्यामुळं बऱ्याच लोकांकडनं मला दुसऱ्यांकडूनच समजायला लागलं, त्यामुळं मला असं आतूनच आनंद झाला.
माहेरनं कसं काय रिस्पॉन्स आहे आता ड्रायव्हरांबद्दल तुमच्या?
माझ्यापेक्षा जादाच माहेरून त्यांना पाठिंबा आहे, माझ्यापेक्षा जादाच त्यांना सपोर्ट आहे. म्हणजे आता ते स्टेटसचं उदाहरण सांगते. ज्यावेळी मला फोटो व्हिडिओ मिळाले नव्हते त्यावेळी मम्मी पप्पा भैया यांना सगळ्यांना फोटो व्हिडिओ मिळून त्यांनी स्टेटस पण ठेवला होता. आणि स्वतः आनंदानं असं मम्मी त्यांना भेटून गळ्यात पडून रडली. <laughs>
म्हणजे त्या दिवशीच म्हणजे त्या इथं आलेल्या काय?
हा, ती आली होती की काल आली होती, मम्मी आले होते, पप्पा आले होते.
त्यांचं आता एक नंबर झालाय. आता त्यांच्यामुळं पण तुम्हाला आता सुरूला गेलं की तो म्हणणार बारीक ड्रायव्हर हिंदकेसरी बारीक ड्रायव्हर यांच्या बायको मिसेस किंवा आल्यात म्हणणार. आता काय आता काय अभिमान आहे आता?
आता त्यांचं जे स्वप्न होतं, त्यांची जी इच्छा होती की त्यांना एखादा असा इतिहास करायचा आहे, त्यांना हिंद केसरी व्हायचं आहे, आता ते तर पूर्ण झालंय. 2019ला नुसतंच आमचं लग्न झालं, मग त्यावेळी ते जोरात पडले होते, मग त्यांच्या हाताला, कोपराला, पायाला बऱ्याच ठिकाणी लागलं होतं. मग त्यावेळी त्यांनी एक माझी खोटी शपथ घेतली होती की आता मैदान बसणार नाही किंवा गाडीवर बसणार नाही आणि आता काय कुठं पडणार नाही. पण त्याच्यानंतर तरी मला कळलं नाही की ते पडले, कारण की त्यांनी मला सांगितलंच नाही की ते पडले.
2 महिन्यातच किस्सा पडलेला, काय वाटलेलं मनात म्हणजे तुमच्या?
कोणतं?
लग्न लग्न होऊन झाल्यावर हा तुम्ही जो किस्सा सांगितला तो 2 महिन्यांनी घडला.
हां हां.
मग काय वाटलेलं तेव्हा की बाबा काय असं काय?
म्हणजे मी त्यावेळी विश्वास ठेवला की आता हे म्हणतात की नाही बसणार तर मग नाही चालवतील, कारण की त्यावेळीच आम्ही छोटा हत्ती घेतला होता, मग त्याचं ते त्यांचं भाडं चालू होतं, मग दुसरं अजून घरातलं रानातलं, मग त्याचं तर इन्कम चालूच होतं. मग त्यामुळं काय असं नव्हतं की ते बैलगाड्यावरच त्याच गाड्या चालवूनच आपण श्रीमंत होईल आणि त्यांनाच मोठं होईल, असा काही विषयच नाही.
तुम्हाला सपोर्ट कसा काय केलाय म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत पण सपोर्ट केलाय त्यांनी?
तो माझा अट्टहास.
पण तो पुरवला ना पण.
पण त्यांची पण इच्छा होती की बायको शिकवायची, शिकलेली बायको मिळाल्या, त्यामुळे मग ते वाया कशाला घालवायचं, जर शिकलेली असली तर पोरांची पण प्रगती होईल.
आता एवढं सगळं कष्ट करून काय करून तुम्हाला हे करतायत, त्याविषयी काय सांगा? म्हणजे आता शेती पण करतायत, हे मैदान वेदान सगळं नाद जोपासून सगळं हे करतायत, मग त्याविषयी काय सांगताल आता?
हां, ते त्यांना करायचं आहे, त्यांची जिद्द आहे, त्यांची चिकाटी आहे. परत त्यांच्याकडं असं म्हणजे त्यांना त्याच गोष्टीचं क्रेज आहे, त्यांना तेच करायचं आहे. त्यामुळं हे एवढं सगळं मॅनेज करून त्यांना ते तिकडं जातातच. काही जरी झालं, रात्री 2 तास जरी झोप मिळाली, रात्री 1 वाजता जरी झोपले तरी सकाळी 3 वाजता उठून जातात.
ज्याला बनवलं तो पैलवान कड्याला गेले पैलवान दोन्ही पण. आणि महत्वाचा विषय दोन्ही पण, असं काय नाही की माझ्या आमच्या बैलानं ओढून लावली आणि तुझ्या बैलानं ओढून लावली, असं नाही विषय.
पुढचा नाद कसा जोपासणार आहे काय?
नाही ना, तर ही आपल्या हाय ती ज्या म्हणजे आपल्याला लोकांच्या बैलांनी वर नेलं त्यांची बैल आहेत तो पत्र तरी काय मी नादी सोडणार नाही सक्सेस का तर त्याच नाही उद्या कोण आज आज हिंद केसरी झाल्यावर जर सोडून जायचं म्हणलं तर ते जमत नाही ना. ज्याचा बैल मेला विजय मानेचा त्याला मी एकही दिवस सोडून लांब गेलो नाही.
म्हणजे ते पण किस्सा सांगितला म्हणजे तुम्ही.
हा, बैल वारला एवढ्या जवानीत खानापूर म्हणजे घाटमाता केसरीला 3 नंबरचा मानकरी आता कैलासवासी माणिक, ते मालकाला ते मी एवढा बैल मोठा मिळाला त्याला कुठल्या गोष्टीने खचून दिला नाही.
घाटमाता केसरीला
आम्हाला बी दुःख होतं पण त्याच्यासमोर कधी धावलं नाही.
जे काय होतंय ते चांगलं होतंय असं समजायचं.
धन्यवाद.